आज जग मेडिटेशन, माइंडफुलनेस, इनर पीस बद्दल बोलत आहे. पण तुम्हाला माहीत आहे का, हे सगळं हजारो वर्षांपूर्वी आपल्या वैदिक परंपरेत आधीच सांगितलं गेलं होतं? चला पाहूया, प्राचीन ज्ञान आजच्या स्पिरिच्युअलिटीमध्ये कसं जिवंत आहे. वेद सांगतात, माणूस शरीर नाही, तो आत्मा आहे. बाहेर सुख शोधण्याऐवजी स्वतःच्या आत डोकावणं हाच खरा अध्यात्माचा मार्ग आहे. ध्यान, जप, संयम हे धार्मिक विधी नव्हते, तर जीवन जगण्याची पद्धत होती. भगवद्गीतामध्ये श्रीकृष्ण सांगतात, कर्म कर, पण फळाची आसक्ती ठेवू नकोस. आज आपण यालाच let go किंवा डिटॅचमेंट म्हणतो. आजचा स्ट्रेस, अँझायटी, गीतेचं तत्वज्ञान त्यावर उपाय देतं. आज मेडिटेशन ॲप्स आहेत, योगा स्टुडिओज आहेत, माइंडफुलनेस कोर्सेस आहेत. नावं बदलली आहेत, पण तत्व तेच आहे. आजचा मॉडर्न सीकर नकळत वैदिक मार्गावरच चाललेला आहे. जे ज्ञान आपल्या ऋषींनी अनुभवलं, ते आज जग शोधत आहे. जर तुम्हाला गीता आणि वैदिक ज्ञान मराठीमध्ये समजून घ्यायचं असेल,
सबस्क्राईब करा Bhagavad Gita Shorts. जय श्री कृष्ण.